लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रामध्ये मोठा धक्का बसला होता, तर महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. मात्र विधानसभेच्या या निवडणुकीत नेमकं उलट चित्र बघायला भेटलं आपल्याला. आता निवडणुका झाल्या, निकालही लागले आणि कुठे हसत तर कुठे नाराज होऊन सगळ्यांना निकाल स्वीकारावे लागले. चलो अब एक नैया तो पार होई, पण आता खरा कस लागणार तो फक्त म्हणजे जनतेला दिलेल्या आश्वासनांचा विश्वास बळकट करण्यासाठी. मग तो पक्ष कोणताही असो. नेत्यांनो, तुम्ही खरे तर जनतेला उत्तरदायी आहात. तुम्ही जनतेच्या मतांचा आदर करून जनतेसाठी काम करण्यास आता सज्ज झाले पाहिजे. या निवडणुकीचा आनंद साजरा करीत असतानाच आता स्थापित होणाऱ्या सरकारने वास्तवाची जाण ठेवून नेमकं योग्य पाऊल उचलण्याची गरज आहे. कारण आता खरी कसोटी आहे लोकप्रियतेच्या लाटेवर स्वार होऊन सत्तेवर आलेल्या राज्यकर्त्यांना तुमची. कुणी म्हटलंच आहे की आपण कधीच कुणाला सदा सर्व काळ खुश ठेवू शकत नाही. खरंच तथ्य आहे हो यात. पण राजकीय आश्वासनांकडे बघता या राज्यकर्त्यांनी जे जनतेला आमिष दाखवून राजकीय फायदा करून घेतलाय ना, त्यात आता सर्वसमावेशक सर्वसुखी अशा विकासाच्या दृष्टीने पावले उचलावीच लागतील. कारण matdar Raja आता खरंच खूप हुशार झालाय हो. तुम्ही जे काही आज किंवा पुढील काही वर्षे करणार आहात ना, यावरच तुमची राजकीय स्थिती पुढे कशी असणार हे ठरणार हे नक्की हं. आणि हो matdar Raja, तुमच्यावर विश्वास ठेवून बोलते हं हे मी. राजकीय नेत्यांना पुढे तरी याची जाणीव करून द्याल बरं, नाहीतर मी इथे बोलते आणि आपण मतं विकत घेत बसू, असं नको व्हायला. खरं तर आश्वासने देताना आपण खरंच ते पूर्ण करू शकू का, हा विचार प्रत्येक राजकीय पक्षाने करायला हवा असतो. पण आम्हाला सत्ता मिळवायची आहे ना, आणि जनतेला राजकीय प्रलोभने दाखवली की जनता विकासापेक्षा प्रलोभने जास्त बघेल, हाच केंद्रबिंदू उमेदवारांनी डोक्यात ठेवलेला असतो बरं. खरं तर आपण त्यांना निवडून देतो तेही उमेदवाराचा जास्त भूतकाळ न बघता, हेच विशेष वाटतं मला. याला कोणताच राजकीय पक्ष अपवाद नाहीये. पण जेव्हा जनता फक्त विकास हा केंद्रबिंदू समोर ठेवून योग्य उमेदवार निवडून येण्यास मदत करेल ना, फक्त तेव्हा आणि तेव्हाच सक्षम सरकार म्हणजे गुड गव्हर्नन्स या मार्गावर तग धरू शकणार आहे.
पण मला काय करायचंय? सरकार कुठलं पण येऊ, उमेदवार कोणी येऊ, माझं काय आणणार आहे?
हाच विचार नको असलेले उमेदवार निवडून येण्यास हातभार लावतो खरा. जेव्हा matdar Raja आपला राजकीय मेंदू योग्य ठिकाणी वापरण्यास विसरतो, याचाच फायदा घेऊन राजकारण्यांनी वचने किम दरिद्रता याला योग्य न्याय दिला असेच म्हणायला लागेल आता. तुम्हाला काय वाटतं हो? लाडकी बहीण योजना सुरू तर केली, पण त्याचा फायदा खरंच योग्य महिलेला होतो आहे का याची शहानिशा न करता आता तर काय रक्कम 2100वर आणली गेली आहे. पण हे करताना राज्याचं आर्थिक संतुलन ढासळणार तर नाही ना, याचा विचारच केलेला दिसत नाही यांनी. एकाने 2100चा तर दुसरीकडे 3000चे निवडणुकी आश्वासन देऊन शेवटी जनतेने हातात असलेल्या पक्षाला म्हणजेच चालू योजनेला प्रतिसाद दिलेला दिसतो. निवडणूक म्हटले की हार जीत ही आलीच. कोण कसं जिंकलं किंवा हारलं हा विचार सध्या बाजूला ठेवून आता खरं तर योग्य आर्थिक नियोजनाकडे राज्याची वाटचाल हवी. जिंकलेल्यांनी आश्वासनांना न्याय कसा देता येईल यावर विचार करावा आणि जे मागे राहिले त्यांनी असं काय करायला हवं की जनतेचा विश्वास पुन्हा प्राप्त होईल याची योजना आखायला हवी. कारण बजेट हे निवडणुकीनंतरचं खरं आव्हान आहे, जे पेललं गेलं तरच भविष्यात पुन्हा यशाची शाश्वती लाभेल, मग तो पक्ष कोणताही असो. अनप्रोडक्टिव्ह एक्सपेन्स कमी करणे आणि उत्पन्नाचे वेगवेगळे कल्पक मार्ग शोधणे यावर आता राज्याने लक्ष देणे गरजेचे आहे. बघायला गेलं ना तर लाडकी बहीण योजनेचाच खर्च सध्याचा तरी अंदाजे 46,000 कोटी रुपये असून जर इतर टार्गेटेड ग्रुप सामील केले ना आणि त्यांचा खर्च धरला तर एकूण 0.75 लाख कोटीवर जाऊ शकतो हा खर्च. अर्थव्यवस्था जर एकदम सुरळीत चालू असेल, रोजगार आणि उत्पन्नाचे समीकरण जर नीट असेल तर हा खर्च पेलणं अवघड नाही. पण खरंच आपल्या राज्याची आर्थिक स्थिती एवढी व्यवस्थित आहे का हो? राज्यावर असलेले कर्जाचे ओझे बघता हे गणित जमणे म्हणजे एक प्रकारे वेगळेच कौशल्य आणावे लागेल. सगळ्या उत्पादित क्षेत्रांना सक्षम करण्यावर जर आता लक्ष दिलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये आर्थिक स्थिरता येण्यास मदत होईल. पण खऱ्या अर्थाने भांडवली गुंतवणूक होणं आता गरजेचं आहे हं. खरे तर शेतीची दुरवस्था हे बऱ्याच प्रश्नांचे उगमस्थान आहे, हे आता नव्याने सांगायला नको आपल्याला. पण त्याकडे गांभीर्याने पाहणे म्हणजे मोफतच्या घोषणा करणे नव्हे हं. शेतीसाठी वीज पुरवठा पूर्ण क्षमतेने, अखंडित आणि दिवसा होणे अत्यंत महत्त्वाचे असते. मुख्य पिकासाठीची मूल्य साखळी विकसित झाली तर ही दुरवस्था कमी होऊ शकेल बरं. या शेतीतील पायाभूत सुविधा वाढवण्याकडे व मजबूत करण्याकडे धोरणात्मक मोहरा वळवला तर विकासाचा मार्ग नक्की मोकळा होऊ शकेल.
गुंतवणूक आकर्षित करण्यात इतर राज्यांच्या तुलनेत बघायला गेलं ना तर महाराष्ट्राला खूप यश आले आहे. ही खरं तर चांगली गोष्ट आहे. परंतु बेरोजगारी कमी व्हायची असेल तर उद्योगांच्या मनुष्यबळाच्या गरजा आणि शिक्षण व्यवस्थेतून बाहेर पडणाऱ्या युवकांकडे असलेली कौशल्ये यांच्यामधील दरी कशी सांधता येईल हे पाहावे लागेल आधी. खरा प्रश्न तर रोजगार निर्मितीचा आहे. त्यामुळे तो जास्तीत जास्त कसा निर्माण होईल, त्यावर कसा तोडगा काढता येईल यावर विचारमंथन व्हायला हवे आता. चालू असलेल्या पायाभूत सुविधा सक्षम करून सुरू असलेल्या विकास कामांना गती देण्याची जास्त गरज आहे आता. आणि हेच जनमत कायम ठेवण्यासाठी आता स्थापन होणाऱ्या सरकारला राज्यातील विविध प्रलंबित विकास कामं ही आता धूमधडाक्यात आणि वेगाने करावे लागणार आहे. अन्यथा ही विकास कामे रखडली तर पुन्हा एकदा विरोधकांकडून टीकेची झोड उठू शकते. पण सध्याचं राजकारण पाहता कोणताच पक्ष हा विकासासाठी, लोकांच्या समस्या दूर होण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी लढत नाहीये. प्रत्येकाला हवी आहे, हवी आहे, सत्ता, सत्ता. त्यामुळे आता गरज आली आहे खऱ्या अर्थकारणाची. कारण आलेलं हे राजकीय स्थैर्य टिकवण्यासाठी आणि आलेलं अपयश पुढे यशात बदलण्यासाठी आता सगळ्या राजकीय लोकांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. त्यासाठी सर्व राजकारणाला हार्दिक शुभेच्छा. अर्थकारणाचा विकासाचा ताळमेळ जर तुम्हाला साधता आला ना तर येणारा काळ योग्य काम करणाऱ्या राजकीय पक्षाचा सुकाळ नक्कीच बनेल. धन्यवाद. आणि हो, जर बी व्होकलकडून तुम्हाला कुठेतरी वाटत असेल ना की व्हिडिओ चांगले येत आहेत, भविष्यातही चांगले व्हिडिओ करू शकतात, तर प्लीज माझी विनंती आहे, व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.